मंडळी, कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. तर आता मी जाते आहे परिभवन ड्रॉइंग कॉम्पिटिशनला.
तर चला आता योगिनी मॅडम आमची जाते आहे. ड्रॉइंग ह्याच्यावर ठेवायचं विसरली का? पॅड तो
घ्यायचा हातात घेणार. ये देखो.
ह्याच्यावरती काय ठेवणार आहे?
पेपर.
इथे असं आहे, हे कर आहे बस, व्यवस्थित कर. ठीक आहे, चल बाय. पप्पी दे मम्मीला.
आणि
अरे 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 अरे, हुशार आहे माझे बाबू, शहाणी आहे. चला जा, परत शाळेत पण जायचं आहे तिला. 12 वाजता सुटणार आणि एकच्या म्हणजे 12:45ची शाळा आहे तिची. हिला फटाफट मी ना हिला भुर्जी चपाती बनवलेली, हिच्यासाठी भुर्जी चपाती खाल्ली आणि आता ती निघते. बाय. तर चला आता योगिनी मॅडम गेली आहे आणि इथे मी माझी म्हणजे चपात्या बनवलेल्या आणि ही भुर्जी. आता हिच्यासाठी डब्याला मला बटाट्याची भाजी करायची, कारण आज आहे बुधवार, तर आज मच्छी आहे. तर चला आता हा चपातीचा डबा आहे, पुसून घेऊया आणि चपात्या आतमध्ये. एकदा चपात्या झाल्या ना तर टेन्शन गेला. चपात्या घेऊन भरते आता या डब्यामध्ये. तर चला आता ही चाय नाश्ता केलेली भांडी घासून घेतले मी आणि किचन वटा पण स्वच्छ पुसून घेतले. आता योगिनीसाठी मला बटाट्याची भाजी करायची, त्यामुळे इथे बटाटे मी पाण्यात ठेवले थोडा वेळ, नंतर आता शिज. काय योगिनी मॅडम आमची बरोबर 12:30 वाजता आली. पटापट तिचे बुक बिक भरते आता. अबू, कसली ड्रॉइंग काढली तुम्ही?
Gandhiji's message on सॅनिटेशन.
आणि मी आता पटापट हिच्यासाठी भाजी बनवली बघा, बटाट्याची भाजी. म्हणजे बाबूला येईल.
किती काम करते का तू विद्या बाई.
याच्याकडे दे नेत्र व्हिडिओ.
अजून तुला मच्छी बनवायची आहे.
आणि आता हा मच्छी पण घेऊन आला.
मी 3 वाजता जेवायला पण येणार आहे. काय कुठे आली मच्छी बघायला?
पुरा एवढा शहाणा आहे ना तो, मच्छी सुद्धा घेऊन आला बघा.
तो शाना काय आहे?
शहाणा का म्हणजे मला कंटाळा येतो मच्छी बनवायला.
वार वार काय आहे?
बघितलं वार काय आज मासोलीमध्ये गेलो असतो मी मासोलीमध्ये.
मग त्याच्यात शाना काय आहे? अगं मी मेहनती आहे
हा
गाड्या.
हावरा आहे तू, हावरा मेहनती नाही.
माझे बाबू थकत नाही आता शाळेत.
माझे 10 दिवस राही ना श्रावणातले.
बाय बाय बाबू, आता शाळेत जाते बघा.
बाप ए रेनकोट घाल.
ती माझी मेहनत करते. रेनकोट घाल बाबू, येतोय पाऊस जोरात. जोरात नाही येतोय, थोडा येतोय. चला आता मच्छी करायची.
मी घेतो चल.
आता येणार आहे तू दुपारी, खरं सांग जेवायला मग बनवते.
हा ये.
माझी किंमत काय नाही आहे घरामध्ये, एक कामवाली आहे मी, कामवाली. आता कामवालीला मच्छी आणून दिली आहे. चल कर. मी बघ तुला अजून एकदा विचारते, मी मच्छी बनवते, तू येणार आहे?
अगं मी आता लिहून देऊ का? मी येणार ना.
हा बाबा बाय बाय. अजून एकदा सोना मेहनत भरपूर करते. तर चला आता मच्छी आणली आहे म्हटलं तर करणं गरजेचं आहे. आणि तो म्हणालाय की मी जेवायला येणार, म्हणजे तो जेवायला येणारच. तर चला आता मच्छी का आणली मी तुम्हाला दाखवते, पण करताना मी तुम्हाला दाखवत नाही कारण मी खूप वेळाना मच्छीची रेसिपी दिली आहे. वा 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 वा, कुपा घेऊन आलाय, पण कुपा ना या साईडचा काला कुपा आहे. तर काला कुपा काय असतो, इकडचा ना हा कडू लागतो. पण नवरा ना माझा काय बोलू आता तुम्हाला, जाऊन दे. कुपा आहे, कुपा मच्छी तुम्हाला माहीत असेल का माहीत नाही, पण ती सुरमई कशी असते तशी ती कुपा मच्छी असते. कुपा पण आम्हाला भरपूर आवडतो, मेन गोष्ट. आणि ह्याच्यात काय आणलंय बघूया. बोंबील, खूप दिवसानंतर बोंबील आणले. ह्याच्यात आहे कुपा आणि ह्याच्यात आहे बोंबील. तर चला आता बोंबील फ्राय करायची आहे, कुप्याची आमटी करायची आणि कुपा फ्राय पण करायचे. ही झाली आहे कुप्याची आमटी. हे कुपा आहे कुपा. तर चला आता आमटी तर झाली, आता मच्छी फ्राय करायची.
हे असा पसरला इथे, इकडे कोपऱ्यात उभी अशी. मग मी काम करते, तुझ्यासारखी नाही बसलेली आहे. जेवायला घेते आणि वाजले आता 3:30 वाजले. कसं आहे मच्छी बनवली मिस्टर?
मस्त आहे.
नेत्रा, तू काय?
बोंबील मस्त ते मधून कापलं आहे.
पहिल्यांदा केलं मी तसं. मधना कापून मी बोंबील फ्राय केलं आणि ही कुप्याची आमटी आहे आणि कुप्याची आमटी पण खूप सुंदर झाली मिस्टर. कुप्याची आमटी आहे. या तुम्ही पण दुपारचं जेवण जेवायला आमच्याकडे मच्छीचा. आता आता म्हणायला गेलं ना गटारीला 2-3 दिवस राहिले, म्हणजे शुक्रवार आणि रविवार. तर चला आता उठली मी झोपेत ना. मेन गोष्ट जेवल्या जेवल्यानं मी झोपून जाते. माझी ही ना लई घाण सवय, मेन गोष्ट जेवल्या जेवल्या झोपायचं नसतं, पण कुपा मच्छी खाणे म्हटलं ना तर सुस्त येणंच गरजेचं आहे. तर झोपली आणि आता उठली. बघा पाणी घेतलंय लादी पुसायचं. सुस्ती पण एवढी आली आहे ना. हे बघा नेत्राने तर नेत्राचं काम करून झालंय. ती बोललेली मम्मी मी करू काय, पण तिचं करणं मला आवडत नाही. <laughs> तेच मागे लागले पप्पाच्या, पप्पा मला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे. नक्की जाणार आहे. घरातले सर्व कामं आवरून मी जाते आता विजय सेलमध्ये नेत्रा मॅडमसाठी मोबाईल घ्यायला. आणि ती खूप मागे लागलेली. आम्ही मध्ये पण जाऊन आलेलो पण ते काय झालं नाही. तर 10 तारखेनंतर बोललेले या करून तुम्ही, म्हणजे होईल, म्हणजे हप्त्यावरच घेणार आहे आणि पण माझ्या ह्याच्यावर घेणार आहे. तर चला आता मिस्टर बोलले मी येतो करून, तुम्ही खाली उतरा. तर आता आम्ही जातोय नेत्रा मॅडमसाठी मोबाईल घ्यायला. खूप एक्सायटिंग आहे ती आणि खूप मागे लागले बाप्पाच्या, मला मोबाईल घे, मोबाईल घे.
आणि बड्स आहेत हाय रेज व्हॉल्यूमवाले. हाय रेज व्हॉल्यूमवाले बड्स तुम्हाला ऑलमोस्ट महाग येतात. ते दोन्ही जरी मिळवले ना
कानपट्टी घ्या.
आरामात.
दाखव ना असं असं. मोबाईल झालाय बुक विवो करून. हा बघा.
अजून हातात नाही आलाय, पण आता ते यायला टाइम आहे बाई. देव तुझी परीक्षा बघतोय. पुरं 100 रुपये आम्हाला फक्त भरायचे बुकिंगसाठी, तरी आम्ही बघा लाईनीत उभे तिघे तिघं राहिलो. नेत्रा फोन घेतला दाखव. नेत्रा कुठला फोन घेतला दाखव ना. विवो बुक केलाय फक्त, त्याचे 100 रुपये भरायचे, 100 रुपये भरायचे आम्हाला.
आयफोन 16.
तो एक हप्त्यानं म्हणजे पुढच्या शुक्रवारी येणार ना हो?
गुरुवारी.
हा,
शुक्रवार.
गुरुवार.
23 तारीख गुरुवार आहे.
नक्की विचार.
25 बोलले ना?
23.
23 बोलले.
18, 19, 20, 21, 22.
बाबून दरवाजा ना कोणता अजून. एक फोन नाही केला तुम्ही. अभ्यास पण चालू आहे. एवढी हुशार होते ना तू, मग मला आवडते. सांग फोन आणलाय की नाही?
नाही आणलंय. नाही आणलंय.
दीदी बोलली सांग लवकर.
नाही आणलंय.
आणलाय. गेस कर कुठला फोन आणलाय.
आयफोन.
अजून गेस कर,
OnePlus.
अजून गेस कर,
Redmi.
अजून गेस कर,
Samsung Galaxy.
अजून गेस कर. योगिनी विचारते कुठला फोन आणलाय. आता योगिनीला काय सांगायचं, आम्ही कुठला फोन आणलाय? तू हिला बोलली ओळख करू ना, ओळख तू.
चल काढ ना फोन, काय मला तर आवडत नाही. आधी ममता मग ना मी बस ते टाकत.
तर चला आता आम्ही आलो विजय सेलमधून. मेन गोष्ट नेत्राला आज फोन घ्यायचा असं ठरलेलंच होतं, माझं पण आणि त्याच्या मनात पण होतं. पण नेत्राने आयफोन 16e ना तो आधी बघितलेला ना, तो 60पर्यंत होता. तरी मी बोलली चल ठीक आहे घेऊया करून. पण तो आत्ता आम्ही बघितला ना तो 90वर गेलाय. मग तिने तो कॅन्सल केला. मग कुठला मग नंतर बघितला का आपण?
वन प्लस बघितला, तो 60पर्यंतच होता. तो ते म्हणजे मी बोललेली मग तो घे करून. मग त्याच्यानंतर मग तो म्हणजे आयफोनमध्ये विजय सेलमध्ये ते असतात फोन असे दाखवतात ना, हे ही क्वालिटी अशी ती क्वालिटी, ते ना आम्हाला विवोमधला फोन दाखवला ना, नवीन मॉडेल येणार आहे आता ह्या ह्या 23 तारखेला तो मॉडल येणार आहे.
लॉन्च पण नाही झालं.
मी तसं शूट करून घेतला आहे, तो मॉडल येणार आहे. त्याच्यामध्ये बोलता चांगलं आहे सर्व, म्हणजे व्यवस्थित क्वालिटी, म्हणजे कॅमेरा, म्हणजे खूप ऑप्शन होते त्याच्यामध्ये. तो आम्हाला कितीला हो पडत होता, तो 60मध्ये होता. पण तो आता ह्या इथे म्हणजे आता नव्हता तो, तो 23 तारखेला आम्हाला भेटला, म्हणून आम्ही तो बुक करून आलो आहे. हे बघा, या म्हणजे हा बिल केला त्या मोबाईलचा, पण त्याच्यात आम्ही फक्त 100 रुपये भरले. आता तो 23 तारखेला जाणार ना, मग तो त्यात मग थोडेफार पैसे भरून हप्त्यावर तो फोन घेणार आहे नेत्रासाठी. तर नेत्रा एक हप्ता जरा सहन घे कर, तुला फोन घेणार आहे. आणि त्या फोनवर आहे ना घड्याळ आणि एअरफोन असं फ्री आहे. तर चला आता फायनली नेत्राला फोन घेतला नाही, तर आता इथे मी माझा ब्लॉग एंड करते, कारण मग लय मोठा होईल आणि मग तुम्ही पण बघायला बोर नको व्हायला, त्यामुळे मी इथेच माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला.